नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 23 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय, भाकड म्हशींचा बाजार मित्रांनो. तर या बाजारामध्ये तुम्हाला 3-4 महिन्यापासून लागण म्हशी पाहायला भेटणार आहे, तर 7-8 महिन्यापर्यंतच्या. तर या बाजारामध्ये जाफराबादी आणि काही मुरा आणि म्हैसाणा आणि गावरान जातीचे तुम्हाला लागण गाभण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काही बजेट रेंजच्या पण म्हशी दाखवलेली आहे आणि काही लाख किमतीच्या पण तुम्हाला म्हशी दाखवलेल्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा फुल असा बाजार भरलेला आहे. फुलं बाजारामध्ये गर्दी आहे मित्रांनो, गर्दी वगैरे बघू शकता बाजारामध्ये, म्हशी वगैरे बघू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजारामध्ये चिखल वगैरे बघू शकता तुम्ही, एवढं चिखलमध्ये फिरून हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. किती महिन्याची आहे भाऊ ही?
ही 4 महिने.
4 महिन्याची का? अरे वा. तर मित्रांनो 4 महिन्याची जाफर जातीची मित्रांनो, गिर जाफरमध्ये.
एकदम गिर जात, प्युअर गिर आहे.
प्युअर गिर आहे का? काय आपला व्यापार का शेतकरी?
व्यापारी आपण.
व्यापारी का? कोण गावचे?
आपण नेरचे.
नेरचे आहे का तुम्ही?
हो.
अरे वा, बरोबर. किती जाब्याची भाऊ ही?
ही चौथा झोपल्याची.
चौथ्यामध्ये आहे का? कितीची सांगायला किंमत वगैरे?
हिची 92,000.
92,000 रुपये सांगायला आहे. आता इथं मागितली का कोणी बाजारामध्ये?
मागितली, 75ला मागितली.
किती? 75ला मागताय.
हो.
बरोबर. जनल्यावर किती दूध देते ही?
जनल्यानंतर 9 लिटर एका टायमाला दूध आहे.
एका टायमाला 9 लिटर दूध देणारी, म्हणजे दोघा टायमाला 18 लिटर दूध देते.
ओके.
तर मित्रांनो दोघा टायमाला 18 लिटरची म्हैस 75,000ला मागित म्हणून लागलेली. सगळं वगैरे बघू शकता तुम्ही. भाऊ कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? कॉन्टॅक्ट बोला बरं.
नंबर आहे ना, 8007818125.
नाव काय तुमचं?
राहुल जगताप.
राहुल जगताप का? बरं. तर मित्रांनो राहुल जगताप नाव आहे भाऊंचं. म्हैस वगैरे तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली. लागण म्हशींचा इकडं पण बाजार भरलेला आहे मित्रांनो. पुढं पण तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे.
दर हप्त्याला पण म्हैस,
आणि ह्या हप्त्याला गाडी येते का आपली? बरोबर.
दर हप्त्याला गाडी आहे.
आज किती होते आपल्याकडं?
माझ्याकडे 3 म्हशी होत्या विक्रीला.
2 विकल्या का मग?
हो, एक राहिलेली.
आता एक राहिलेली आपल्याकडं. आणि घरून पण खरेदी विक्री चालू असते का आपली?
हां, घरून पण विकतो आपण.
तर मित्रांनो जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायच्या असेल, अशा मोठ्या घ्यायच्या असतील किंवा मीडियम साईजच्या घ्यायच्या असतील तर भाऊंकडे तुम्हाला भेटणार आहे.
हो.
तर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो आजचा बाजार वगैरे बघू शकता, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. आणि एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला पूर्ण लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि हा जो लागण म्हशींचा जो बाजार आहे मित्रांनो, या भाकड म्हशींचा, हा शेतकरी म्हैस बाजाराचा मध्येच हा बाजार भरतो मित्रांनो. आता काही जे आग्राकडचे व्यापारी मित्रांनो ते तुम्हाला तिकडं मध्ये काही पाहायला भेटणार आहे. आणि इकडं सर्व आपलं धुळे चाळीसगावचे गवडी मित्रांनो, यांचे तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील. इथं तुम्हाला 3 महिन्यापासून म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो मी आणि तुम्हाला काही म्हशींची किमती वगैरे पण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. बघू शकता तुम्ही म्हशीची क्वालिटी वगैरे, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहे. किती महिन्याची भाऊ?
6 महिन्याची.
6 महिन्याची का? किती बाबा सांगायला किंमत तिची?
1.30 सांगतोय.
1.30 सांगताय का? बरं. तर मित्रांनो, 6 महिन्याची 1,30,000 सांगायला आहे. <laughs> तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला सर्व 3-4 महिन्यापासून लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. क्वालिटी बघू शकता. तुमची आहे का हो? किती महिन्याची?
4.5 महिन्याची, 6.5 महिन्याची, 4 महिन्याची.
चार. हिची किती किंमत सांगायला?
तिचे सांगायला 75,000.
75,000 रुपये सांगायला आहे का? आणि हिचे?
तिचे 70,000 रुपये.
70,000 रुपये आहे का? बरोबर. आता ही 70 वाली कितीला सुटेल ही?
65,000.
65 पर्यंत का? म्हणजे 5-10 हजार इकडे तिकडे होईल फक्त. बरं. राहायला कुठे आपण?
नगाव.
इथे नगावचे का? काय व्यापार आहे का शेतकरी?
व्यापारी आहेत ना.
व्यापारी का आपण? बरं. नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
7028 76 35 96.
हं? बरं. नेहमी आणता का तुम्ही इथं म्हशी वगैरे?
हा, नेहमी आणतो.
बरं बरं. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. किती महिन्याची काका?
है ये 9 महीने की.
ये 9 महीने की क्या? जी जी. कहाँ के आप?
हम यूपी के.
एमपी के है क्या? जी जी. क्या कीमत लगा इसकी?
ये इसकी दे गई 65,000 रुपये.
65,000 है क्या? अभी किसी ने मांग किया क्या बाजार में? कितने में मांग रहे हैं?
मांग रहे 60 की.
60 की क्या? जी जी. अपनी अपेक्षा फाइनल कहाँ तक देने की है?
बस ऊपर ही जाएगी इससे.
ऊपर ही जाएगी है. जी जी. तर मित्रांनो, 60,000ला मागताय म्हशीला. आता या म्हशी तुम्हाला अगोदर दाखवले, मागे बघू शकता तुम्ही, मागून म्हशी बघून घ्या मित्रांनो. तर इथं कसं आहे मित्रांनो, जे एक दोन म्हशीवाले आपण त्यांचा नंबर वगैरे घेणार नाही. ज्यांच्याकडे तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटतील आपण त्यांचाच नंबर वगैरे घेणार आहे मित्रांनो. तर बघू शकता म्हशी वगैरे तुम्ही. इथं मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. किती महिन्याची होई?
ही 6.5 महिन्याची.
हां हां.
ही 5 महिन्याची, 3 महिन्याची दादा.
ही 3 महिन्याची का?
हा.
ही 3 महिन्याची किती सांगायला हिचे?
हे 85,000.
हिचे 85,000. हिचे मधीचे 90,000.
ही 90,000. 90चा भाव तो.
तो 90चा भाव आहे का? बरोबर बरोबर बरोबर.
म्हशी वाटी आहे, गिर जाफरा आहे.
6-6 महिन्याची आहे का? अरे वा. तर मित्रांनो, हो हो.
गिर म्हशी गिर.
अरे वा. तर मित्रांनो, म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
बघ महेश बाबा, बघ महेश,
एकच नंबर.
दूध पण आहे तिला, दूध पण आहे, 3-3 लिटर दूध पण आहे.
3-3 लिटर दूध पण आहे का? अरे वा, 6-6 महिन्याचे आहे का?
खीर झाली म्हणजे खीर.
<laughs> तर मित्रांनो, पुढं काही ते आग्रावाल्यांच्या म्हशी त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांच्या पण लागण म्हशीच्या आणि त्या डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी असतात त्या पण मी आपण तुम्हाला दाखवणार आहे.
8 महिन्याचा गाभ आहे म्हशीचा गाभ तर बघ.
तर म्हशी वगैरे बघू शकता. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो भरपूर म्हशी आलेले आहे. आणि आता इथं कसं आहे मित्रांनो, आता प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला काही मोजक्या म्हशीची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगत असतो.
ते भाऊ 55ची मागताय, मी त्यांना 65 सांगितलं. काही विषय नाही. पालटे बघा, हे हे ते बाकीचा काही विषय नाही. शेठ मालचा मोल करा. हे बघ, अरे काय बाकडे का तिला 50-55 हजार यायचे ना.
इकडे ये.
4ला 4 दिवस पण कमी निघले तर 4000 कमी करावं लागेल.
किती महिन्याची सोनू भाई?
4 महिन्याची शेठ.
4 महिन्याची का?
हो, दूध पण आहे भाऊ, 2.5 लिटर दूध आहे तिला.
काही दूध पण आहे का तिला? 2.5-2.5 लिटर दूध पण आहे का?
दर्शन चेहरा आहे, मालचा मोल करा.
अरे वा, बरोबर
वस्तू नवी बाकडे पिणं तिला 55,000ची.
बरोबर बरोबर.
हे चेहरा बघा विजय भाऊ, या ना इकडं.
एकच नंबर. हो हो.
करदात बच्चा आहे ते. हे बा, हे हे करदाताचे, करदात बच्चा आहे.
अर्धा दूध आहे. अर्धा, अरे वा.
म्हणजे 6 किलो दूध आहे. इंजेक्शन मारायचं काम नाही आहे. हे का तुझं घर नाही, माझं घर नाही आहे. हे बघ, एकदम सुखाची माऊली.
हा.
बरोबर बरोबर.
अरे लोक वासरं लावायला घेऊन जाते 50 55चे. तुम्ही फोडा. आ भाऊ, बस बस बस, बिंदास बस बस ना आता, बस ना. ठीक आहे, माझ्या अंगावरती नाही का तुझ्या अंगावर नाही. लाख रुपयाची सुद्धा सडाला हात लावून एवढी गरीब आहे माऊली. ब्रँड विकतो फक्त ब्रँड.
कितीला मागता सोनू भाई?
ते 55-57 मागताय, मी त्यांना 65 सांगितलं.
आपण कितीला होईल मग तरी?
61 40 देतो मी.
61 आली द्यायची. तर मित्रांनो, बघू शकता म्हैस वगैरे.
नाही तशी
61 आली तर द्यायची आहे. जर तुम्हाला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायची असतील तर सोनूभाऊशी संपर्क करू शकता तुम्ही.
वस्तू नवी.
आपण घेतली का दिलेली आहे?
आपण घेतली.
घेतली का तुम्ही? कुठले आहे तुम्ही?
डोंगराळा, डोंगरा, नागजिरी, नागजिरी, नागजिरी.
नांद्री. हां हां, बरोबर. कितीला घेतली हो?
60,000. 60,000.
60,000ला. किती महिन्याची होती?
5 महिने.
5 महिन्याची. चारची निघाली का? 5 महिन्याची होती. बरोबर.
तुला युट्यूब वरती यायचे भाऊ. तुला युट्यूब नजर दूर नरेच्या भाऊ.
असं आहे का? असं आहे का?
हा, एवढा युट्यूब ना आपण युट्यूब ना दूर नडेलच्या आणि धुळ आले वाहना.
<laughs> हा, असं आहे का?
रोज पैरानू मी चाळीसगाव बाजार, मालेगाव बाजार रोज पैरानू.
बापरे. हा,
युट्यूब मध्ये आठी पाहते यायचे फक्त माहिती घेवाले.
असं आहे का? बरं बरं. कोण गावचे तुम्ही?
सोमपूर.
सोमपूरचे आहे का? बरोबर.
60,000 मध्ये घेतली पोते आता.
आपण 60ला घेतली का?
यांच्याकडून घेतली का?
हा.
तुमचं नाव काय हो?
अशोक पवार.
गाव तुमचं?
नागजिरी.
नागजीरचे आहे का?
नागजिरी.
बरोबर, काय हरकत नाही.
या युट्यूबने आलोय बघा.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो, आपल्या युट्यूबवरती व्हिडिओ पण आलेली आहे धुळे बाजारामध्ये, 60,000ला घेतलेली आहे. तर मित्रांनो, या सुद्धा लागण म्हशीची दावणी पूर्ण आणि तुम्हाला पुढं काही जे आग्रावाल्यांची जी लागण म्हशी मित्रांनो, ते तुम्हाला दाखवणार आहे. पुढं दावण असते त्यांची तिकडं. हा जो विषय असा आहे मित्रांनो, 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे, बाजारामध्ये जबरदस्त चिखल झालेला आहे. तर मित्रांनो, गीर जातीचा रेड आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये, याला बघू शकता तुम्ही.
काय दोन सांगणार ते मागे
का हो काका, काय किंमत आहे याची?
ते मागे द्यायचं टेपा सांग.
50,000 रुपये का? बरं.
द्यायचं, हा असं द्यायचं.
तर मित्रांनो, त्याची 50,000 रुपये सांगायला किंमत आहे, बघू शकता तुम्ही.
द्यायचं टेपा सांगा.
तर मित्रांनो, या सुद्धा लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे तुम्हाला. आता ही बुरा शेटची दावण आहे मित्रांनो, ही जे मालेगावमध्ये त्यांची दावण असते आणि इकडची दावण त्यांची. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो त्यांच्या दावणीला एकाच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, तर नक्की घेण्याचा प्रयत्न करा. आणि याची जी दावण आहे मित्रांनो, तुम्हाला मालेगाव बाजारामध्ये सुद्धा मोठी दावण वगैरे पाहायला भेटणार आहे. तर किती महिने की भैया?
8 महिन्याची.
8 महिन्याची आहे का? अरे वा. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकतो मी, जात वगैरे एक नंबर. तर यांच्या दावणीला मित्रांनो तुम्हाला 7 महिने, 8 महिने, 4 महिने अशा तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. किंमत जी असणार आहे 55,000, 60,000 रुपये, 70,000, 80,000 अशी किंमत असते मित्रांनो. आता जशी म्हशीची जात राहील मित्रांनो, त्या जातीवरती म्हशीची किंमत वगैरे ठरणार आहे. तर मित्रांनो, या सुद्धा लागण म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. फहीम चौधरी यांची दावण आहे. तर यांच्या दावणीला तुम्हाला नेहमी मंगळवारच्या दिवशी म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी सुद्धा म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. त्यांच्याकडं अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या पाहायला भेटतील मित्रांनो. आता ही जी म्हशी आहे, आता ही जी लाखचा पुढे तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे. आता काही ज्या म्हशी काही 60,000, 70,000, 80,000चे रेंज असतात. जशी म्हशीची क्वालिटी राहते मित्रांनो, क्वालिटीवरती किंमत राहणार आहे. व्यवहार चालू आहे इथं.
हे बरोबर सांगणार भाई.
यांची दावणी जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटतील.